राम राम मंडळी, तुझ्यासाठी तुझ्या संग मालिकेमध्ये आज आपण पाहिलेच की इकडे जालिंदर मामा तेजाचा शोध घेत फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात. जालिंदर मामा एकटेच नाही तर सगळेजण तेथे पोहोचलेले असतात. जेव्हा ते आतमध्ये येतात तर तेजा वैदेहीला नको त्या अवस्थेत पाहतात. वैदेहीचे बाबा धावतच तेजाला वैदेहीपासून लांब करतात आणि त्याला बाजूला व्हायला सांगतात. ते आता त्याला धमकावायलाही लागतात. या सर्वांमध्ये माई साहेबांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. वैदेहीचे बाबा धनाजी आता एकदमच ड्रामा करतच आरडाओरडा करायला सुरुवात करतात. ते खूप कांगावा करतात. तेजाही ते स्वतःची बाजू मांडत असतो, पण काही केल्या कोणीही त्याचं ऐकत नसतं. पुष्पा काकी मात्र शांततेची भूमिका घेतात, कारण हे सगळं त्यांनीच घडवून आणलेलं असतं. तर वैदेहीचे बाबा कांगावा करू लागतात. हे बघा माई साहेब, आपण आपल्या सगळ्यांनी डोळ्यांनी इथे बघितलंय काय सुरू आहे इथे. बरं झालं आपण वेळेत इथे पोहोचलो, नाहीतर अनर्थ घडला असता. माझ्या मुलीचं तर. धनाजी पुढे काही बोलतच नाही. माई साहेब इतक्या स्तब्ध झालेले असतात की त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. वैदेहीचे बाबा डोक्याला हात लावून घेत असतात. बरं झालं आपण वेळेतच आलो. ते आता असं काही दाखवत असतात की हे सगळं तेजाने घडवून आणलेलं आहे, माझ्या मुलीवरती जबरदस्ती केलेली आहे. थंडरमध्ये पडतो आणि म्हणू लागतो की तुमचा सगळ्यांचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा. पण वैदेहीचे बाबा थंडरलाच गप्प बसवतात. माई साहेबांसमोर हात जोडून विनवणी करू लागतात, पाया पडू लागतात. माई साहेब, तुम्ही रमावतीच्या आई आहात, इथे अन्याय होऊ देत नाही. मग माझ्या मुलीवर हा अन्याय का? मला न्याय हवा आहे, तुम्ही मला न्याय द्या, असे ते ओरडून म्हणत असतात. आता मात्र तेजा पुरता गोंधळलेला असतो. तो त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असतो. दाराला कडी होती, मी उघडायला जाणार, पण तुम्ही सगळे आत आलात. त्याला पुढे काही बोलवतच नसतं, कारण परिस्थितीच अशी विचित्र झालेली असते. तर वैदेही खूप रडत असते. ती तेजाला गप्प बसविते आणि म्हणू लागते की याने माझ्यावरती जबरदस्ती केली, असे म्हणत ती खूप रडते. तेजा सांगत असतो की तुम्ही चुकीचं बोलताय, मी असं काहीच करत नव्हतो. पण वैदेहीचे बाबा तेजाला गप्प बसायला सांगतात. अरे माझ्या मुलीचा माझ्यावर विश्वास आहे, तू जर चुकीचा नसता तर तिने तुझ्यावर आरोपच केले नसते. तू तसा वागलाय म्हणूनच ती तुझ्यावर आरोप करत आहे, असे वैदेहीचे बाबा ओरडून ओरडून तेजाला म्हणत असतात. तेजा बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. तो माईंजवळ जातो. माई, असं काहीच घडलेलं नाही, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, तुम्ही तुमच्या मुलाला चांगलं ओळखताय ना, असे तो म्हणत असतो. पण माई काहीच बोलत नाही. त्या तृष्ण नजरेने तेजाकडे रागाने पाहत असतात. तेजाची एकही बाजू ऐकून न घेत त्याच्या कानाखाली वाजवितात. तुम्ही आमचा विश्वासघात केलाय, आमची तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, असे माई तेजाला म्हणत असतात. सगळेजण शांत होतात. पण वैदेहीचे बाबा मात्र आम्हाला न्याय हवा आहे, माई आम्हाला न्याय द्या, असे म्हणत असतानाच आता माई साहेबांचा रोष वैदेहीच्या बाबांकडे जातो. ते धनाजीला म्हणतात, तुम्हाला तुमच्या मुलीला न्याय हवा पाहिजे ना, मग तो तुम्हाला मिळणारच, पण त्या अगोदर तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्या घरी घेऊन जा. ही ती वेळ नाहीये. तुम्हाला न्याय मिळणारच आणि तो आम्ही तुम्हाला देणार, पण आम्हाला विचार करायला वेळ हवा आहे. त्या अगोदर तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन इथून निघून जा आणि सगळ्यांनी इथून जा. आम्ही विचार करतोय काय सांगायचं ते, असे आता माई रोषाने सगळ्यांना गप्प बसायला सांगतात आणि तेथून जायला सांगत असतात. माईंना काय निर्णय घ्यायचा समजत नसतं. ते तेजाकडे रागाने पाहतात आणि म्हणतात, या गोष्टीचा सोक्षमोक्ष हा लागला जाणारच, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांत राहा. आता सगळ्यांनी आपापल्या घरी जा असे माई म्हणतात आणि सगळ्यांनाच तेथून जायला सांगतात. वैदेहीचे बाबा आता काही एक बोलत नाही. आपण किती हताश आहोत, निराश आहोत, आपल्या मुलीवर जबरदस्ती झालेली आहे, अन्याय झालेला आहे, असेच काहीसे ते आता सगळ्यांना दाखवत असतात. तर रेशमची आई वैदेहीला सावरते आणि आता बाहेरच्या दिशेने जायला लागते. वैदेहीचे बाबा डोळे पुसत असतात आणि चोरूनच ते पुष्पा काकीकडे पाहत असतात. पुष्पा काकी ही वैदेहीच्या बाबांकडे तीक्ष्ण नजरेने पाहत असते. या दोघांनी मिळून हा प्लॅन सगळा बनाव रचलेला असतो. त्या दोघांनीच हा डाव साधलेला असतो. पुष्पा काकी मात्र फक्त बघ्याची भूमिका घेत असते, कारण राजकारण कसं खेळायचं यात तर ती मुरलेली बाई असते. तिने खूप मोठं राजकारण खेळलेलं असतं, ते म्हणजे फक्त माईंना धडा शिकविण्यासाठी आणि राजकारणी सत्ता हातात मिळविण्यासाठी. माईंना काय बोलावं समजत नसतं. ते तेजाकडे रागाने पाहत असतात. तेजाची बाजूही ऐकून घेत नाही. आता मात्र परिस्थिती बदलते. माई पुष्पा काकी घरी आलेले असतात. तेजा बाहेरच उभा असतो. घरात कसं काय यायचं? माई रडत असतात. आपल्या मुलाने आपला विश्वासघात केलेला आहे. त्यांचा अजूनही त्या दृश्यावरती विश्वास बसलेला नसतो. आता पुष्पा काकी पुढाकार घेतात आणि तेजाकडे पाहत बाबू या आतमध्ये असे म्हणतात. तेव्हा माईंना कळतं की तेजा घरी आलेला आहे. तो दारात उभा आहे. माई सुद्धा एकाच स्वरात म्हणतात, तेजप्रताप आतमध्ये या. तेजा आतमध्ये येतो. आपली बाजू मांडायला जाणार तेवढ्यात माई त्याच्या खिशातून रिव्हॉल्वर काढत स्वतःच्या डोक्यावरती ताणून देतात आणि तेजाला म्हणू लागतात, मारा, तुम्ही आमचा जीवच घ्या. तुम्ही जे काही वागलेला आहात ते बघण्यापेक्षा आमचा जीव गेलेला बरा. मारा एकदाच आमचं आयुष्य संपवून टाका. आम्हाला काही एक जगायचं नाही, हे दिवस बघायचेच नाही. तुम्ही आमचं नाव रोशन केलेलं आहे असे म्हणू लागतात. तेजा हातातील पिस्तूल खाली फेकून देतो आणि माईंची माफी मागू लागतो. माई, माझं चुकलंय खरं, परंतु या सर्वांमध्ये माझा काही एक दोष नाही. हे सगळं गुरुने केलेलं आहे. आता गुरुचं नाव समोर येताच माईंना आणखीन एक धक्का बसतो आणि त्या तेजावर ओरडायला लागतात, तुम्ही तुमच्या मित्राचं नाव घेताय. अहो तुम्ही माझा विश्वासघात केलाय आणि आता मित्रांचा सुद्धा. अहो तो गुरु आमच्या सोबत आमच्या सावलीसारखा होता, मग कसा काय तो या प्रकरणामध्ये आहे? तुम्ही चुकलेला आहात, तुम्ही गुन्हा केलेला आहे असे आता माई तेजाला म्हणू लागतात. आतापर्यंत तर तुम्ही तुमच्या मित्रांच्याच गोष्टी सांगत होता. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आमच्या सामूहिक विवाह सोहळ्याच्या कामासाठी मदत करा, पण नाही, तुम्ही मित्रांच्याच मागे मागे करत होता. तेजा आता गुडघ्यावर बसतो, हात जोडून मामी माईंची माफी मागायला लागतो. माई, खरंच माझं चुकले, पण माझा गुन्हा झालेला नाही, मी कुणाचा खून केलेला नाही, माझ्याकडून चुकी झालेली आहे. आता मात्र माई साहेब तेजाला म्हणतात, हो तुमच्याकडून चुकी झाली, पण तुम्ही मला काय दिवस दाखवलेले आहेत, तुम्ही आमचं नाव रोशनच केलेलं आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला मुलगा हवा, परंतु असा मुलगा कोणाला नकोय जो आपलं नाव सगळीकडे अशा पद्धतीने रोशन करेल. खरंच तेज प्रताप तुम्ही चुकलेला आहात. आतापर्यंत तर तुम्ही म्हणत होतात की मित्र आहे तर जिंदगी आहे, मित्रांसाठी सर्व काही करायचं, तुमच्यासाठी तर मित्रच सगळं काही आयुष्य होतं आणि आज तुम्ही त्याच मित्रांचं नाव पुढे करत आहात. खरंच तेज प्रताप तुम्ही माझा विश्वासघात केल्याशिवाय तुम्ही आता तुमच्या मित्रांचं सुद्धा नाव खराब करत आहात. माई तेजाला जाब विचारत असतात, तुम्ही जे काही वागलाय ते चुकीचंच होतं आणि मला आता सांगा, जर हे सगळं तुमच्या मित्रांनी केलेलं आहे, सगळ्या गावकऱ्यांनी बघितलेलं आहे तुम्हाला त्या फार्म हाऊसवर, तुम्ही तिथे पोहोचलात कसं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती मुलगी, ती मुलगी तिथे काय करत होती, तुम्ही दोघे जण एकत्र तिथे कसे काय होतात? आता या प्रश्नाचं काय उत्तर आहे तुमच्याकडे? याचा जबाब आता माई तेजाकडे मागत असतात. तेजाकडे काही एक उत्तर नसतं, ते वारंवार गुरुचंच नाव घेत असतो. परंतु माई म्हणतात, तो गुरु या सर्वांमध्ये कसं काय कारणीभूत ठरू शकतो? तो गुरु तर माझ्या कामाबरोबर माझ्या सोबतच होता, मग तो कसा काय या सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व असू शकतो? तुम्ही गुरुचा नाव घेऊन खोटारडेपणा करत आहात. आता इथे तेजा माईंची शपथ घ्यायला लागतो, पण माई म्हणतात, नाही तेजा प्रताप, तुम्ही माझी खोटी शपथ घेऊ नका, तुम्ही जे वागलाय ते चुकीचंच आहे आणि याचं तुम्ही समर्थन करू शकत नाही. असे म्हणत असताना आता पुष्पा काकी मध्ये पडते आणि माईंना म्हणू लागते, माझ्याकडे यावरती एक उपाय आहे, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असे म्हणल्यानंतर माईंना धक्का बसतो. आता ही पुष्पा काकी काय सांगणार आहे असे विचारता माई तेजाला त्याच्या खोलीमध्ये जायला सांगतात. तेजा तेथून निघून गेल्यानंतर त्या माईशी बोलायला जाणारच तेव्हा माई म्हणतात, आता तुमच्याकडे काय उपाय आहे? तुम्हाला तर मी अगोदरच सांगितलं की या प्रकरणामध्ये पडू नका, पण तुम्हाला बोलायचंच आहे तर सांगा, तुमच्याकडे नेमका काय उपाय आहे? त्यावरती आता पुष्पा काकी माईंना सांगू लागते की हे बघा, तुम्ही राजकारणी व्यक्ती आहे आणि तुम्हाला राजकारण चांगलंच जमतं, पण कधी कधी परिस्थिती हाताळण्याकरता आपल्याला दोन पावलं मागे यावं लागतं आणि दोन पावलं मागे येणे म्हणजे हारणे असं काहीच नाही किंवा आपण हार मांडली आहे असं काहीच नाही, तेव्हा मी जे काही सांगते त्याचा जरा विचार करा असे म्हणत आता पुष्पा काकी माईना एक सल्ला देऊ लागते. आता इकडे वैदेहीची फॅमिली सुद्धा घरी आलेली असते. बाबा खूपच टेन्शन मध्ये असतात असं काहीसं ते घरच्यांना दाखवत असतात. बाबा म्हणू लागतात, हे बघ पोरी, तिथे जे काही झालं ते आता खरं खरं सांग. आता वैदेही घडला सगळा प्रकार सांगू लागते. बाबा तिला एकच प्रश्न करतात की खरोखरच त्या मुलाने तुझ्यावर जबरदस्ती केली का? हे शब्द ऐकता सुमन आई म्हणजेच वैदेहीची आई ढसाढसा रडायला लागते. तिचा आवाज ऐकून वैदेहीचे बाबा तिच्यावर ओरडतात आणि म्हणतात, बाहेर पाहुणे मंडळी जमलेली आहे, तेव्हा तुम्ही अजून असा आरडाओरडा करू नका. जे काही झालेलं आहे ते कोणालाच काहीच माहीत नाही. मी तिथे जाऊन वैदेहीला वाचवलेलं आहे, शेवटी मीच कामी आलेलो आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी गप्प बसा. आता बाबा वैदेहीला प्रश्न केलेला असतो, त्याचे वैदेही उत्तर देते, हो त्याचं मोठी उत्तर तेच होतं. वैदेही तिथे घडला सगळा प्रकार सांगू लागते. त्याने मला हात लावला, त्याच वेळेला तिचा ड्रेस फाटलेला होता. ही गोष्ट सांगतात बाबांना धक्का बसतो आणि ते तिला प्रश्न करतात, त्याने तुझ्यावरती जबरदस्ती तरी? त्यावर वैदेही रडते आणि म्हणते की नाही, त्याचा तोच प्रयत्न होता, त्याच्या मित्र गुंडांनी मला किडनॅप केलं होतं, तो सुद्धा तिथेच होता, तो माझ्या जवळ येत होता, परंतु त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध होऊन खाली पडला. त्यावरती स्नेहल तिला म्हणते की मग तू त्याच वेळेला घरी यायला का निघाली नाही? वैदेही सांगते, मी यायला निघाले होते, पण दरवाजा बाहेरून कोणीतरी बंद केला होता आणि त्यामुळे मला तेथून निघता आले नाही. वैदेहीची खूप चिडचिड होत होती. आता मात्र ती तेज प्रतापची सर्व गोष्टी घरच्यांना सांगू लागते. हा तेजा एक नंबरचा गावगुंड आहे, तो खूप चीप लेवलचा मुलगा आहे, किती दिवस झालो तो माझ्या मागे पुढे करत आहे, त्याने तर मला प्रपोजही केलं होतं, त्याच दिवशी मी त्याच्या सनकन कानाखालीही वाजवली होती, तो मला स्टॉक करत होता. आता मात्र बाबांना आयतं कुलीतच भेटतं आणि त्या म्हणू लागतात की म्हणूनच तर काय त्याने हे सर्व केलं नसावं, तुझ्यावरती बदला घेण्यासाठीच त्याने तुला किडनॅप तर केलं नसावं ना, असा प्रश्न बाबा उपस्थित करतात. वैदेही म्हणते की बाबा आपल्याला पोलिसांमध्ये तक्रार करायला हवी. बाबा म्हणतात पोलिसात तक्रार? वैदेही म्हणते बाबा तुम्ही असं काही विचार करूच नका, कारण मी तिथे जाईल, मीच कंप्लेंट करेल, मी सिग्नेचर करेल. तेवढ्यात बाबांना पुष्पा काकींचा फोन येतो, मी तुमच्या घराच्या बाहेर गाडीत बसलेले आहे, मला भेटण्याकरता बाहेर या. बाबा काही एक बोलत नाही, ठीक आहे असे म्हणत ते फोन ठेवून देतात आणि घरच्यांना सांगतात ठीक आहे आपण याच्यावर विचार करूया, मी जरा आलोच, कोणीही माझ्या मागे मागे बाहेर येऊ नका, पाहुणे मंडळी आहे असे म्हणत बाबा बाहेर पुष्पा काकींना भेटायला येतात. पुष्पा काकी गाडीमध्ये बसलेले असतात. बाबा पुष्पा काकींना विचारू लागतात की काय झालं पुष्पा काकी? आता बाबांनाही सांगू लागते, आता जी काही परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर आहे त्यांनी एकतर तुमच्या घरावरती खूप मोठं संकट येऊ शकतं किंवा मी जसं सांगत आहे तसं जर तुम्ही वागलात तर तुम्ही फायद्यातच राहणार आहात, तुमचा यामध्ये खूप मोठा फायदा असणार आहे असे पुष्पा काकी बाबांना सांगू लागते. बाबा हात जोडून पुष्पा काकींसमोर उभे राहिलेले असतात.
ते म्हणू लागतात की तुम्ही जसं सांगाल तसंच होणार. बोला अक्कासाहेब, तुमचं काय म्हणणं आहे? आता ही ते अक्कासाहेब आणि वैदेहीचे बाबा यांच्यामध्ये काहीतरी वार्तालाप होते, ती आपल्याला दाखविण्यात आलेली नाही. बाबांना पुरेपूर पुढचा प्लॅनिंग समजलेला असतो. इकडे वैदेहीची आई वैदेहीला शांत व्हायला सांगत असते, दूध प्यायला सांगत असते आणि जाऊन तुझ्या खोलीत आराम कर असे म्हणत असताना बाबा पुन्हा एकदा आतमध्ये येतात. वैदेही बाबांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते की आपण पोलिसांमध्ये तक्रार करूया. त्यावर बाबा म्हणतात की माझ्या मुलीचं लग्न जमलेलं आहे, त्याकरता मी गप्प बसलेला आहे. तुम्हा सर्वांना काय वाटतं की मी वैदेहीवरती चिडचिड करतो, रागराग करतो, याचा अर्थ मला ती आवडत नाही, पण ती सुद्धा माझी मुलगी आहे. तिच्यावरती अन्याय झालेला, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं मी बघू शकत नाही. वैदेही, तू टेन्शन घेऊ नको, आता तू रडायचं नाही. त्या मुलाला अद्दल घडवायची आहे ना तर ती मी घडवणारच. पोलिसात तक्रार करायची आहे ना तर आपण ती करायचीच. तू शांत हो बाळा, मी तुझ्या सोबत आहे. आता वैदेहीच्या आईला इकडे शंका आलेली असते. इतके दिवस राग राग चिडचिड करणारे हा व्यक्ती, साधं वैदेहीला आपली मुलगी न मानणारा हा व्यक्ती अचानक वैदेहीप्रती इतकं प्रेम का बरं व्यक्त करत आहे? त्यांच्या मनात शंका आलेली असताना वैदेहीचे बाबा असं काही दाखवत असतात की वैदेहीची त्यांना खूप काळजी आहे. जाता जाता ते म्हणू लागतात, हे बघा, आता कोणीही असं लपून छपून घरात बसायचं नाही, दरवाजा उघडाच ठेवायचा, कारण चूक आपल्याकडून झालेलीच नाही, चूक त्या व्यक्तीची आहे असे म्हणत ते घराबाहेर पडतात. वैदेहीलाही ते खूप हायसं वाटत असतं. इतके दिवस झाले जे तुटकपणे वागणारे माझे बाबा होते ते आज मला नावाने हाक मारत आहे, माझी बाजू समजून घेत आहे, मला सांभाळून घेत आहे. हे पाहून वैदेही खूपच आनंदी झालेली असते. आता वैदेही आणि तेजाच्या लग्नाचा घाट जो पुष्पा काकी आणि वैदेहीच्या बाबा यांनी घातलेला आहे त्याला माई सहजासहजी तयार होतील का? राजकारण सांभाळण्याकरता आता माई या गोष्टीला होकार देतील का? पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. मालिकेच्या अपडेट करता Malika report या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.